श्री स्वामी समर्थ. एका प्रसंगात भक्तांसाठी स्वामी समर्थ महाराजांनी अन्नपूर्णा रूप धारण केले. स्वामींच्या या अन्नपूर्णा स्वरूपाचे पूजन ठिकठिकाणी केले जाते. स्वामी समर्थ महाराजांची लीला अगाध असल्याचा प्रत्यय अनेकांना आला आहे. आजच्या काळातही स्वामींचे अनुभव आलेली माणसे हजारोंच्या संख्येने आपल्याला पाहायला मिळतील. स्वामी कृपेचा कृतकृत्य भाव प्रत्येकाच्या बोलण्यात वागण्यात आल्याचे प्रकर्षाने दिसूनही येते. स्वामी समर्थ महाराजांनी अनेक भक्तांना वेळोवेळी मदत केल्याचे दिसून येते. अनेक कथा अनुभव यातून स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्तांना कधीही एकटे पडू देत नसत हेच स्पष्ट होते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा केवळ विश्वासाचा मंत्र नाही तर खुद्द स्वामी समर्थांचा आशीर्वाद आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी अशी अनेकांची आजही श्रद्धा आहे. असाच एका प्रसंगात भक्तांसाठी स्वामी समर्थ महाराजांनी अन्नपूर्णा रूप धारण केले. स्वामींच्या या अन्नपूर्णा स्वरूपाचे पूजन ठिकठिकाणी केले जाते. अन्नपूर्णा ही पार्वतीचा अवतार आहे. भारतीय संस्कृती परंपरानुसार घरातील सर्वांना पोटभर खाऊ घालणाऱ्या गृहलक्ष्मीला अन्नपूर्णा मानले जाते. अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांनी अशाच एका प्रसंगी सेवेकरांना प्रसाद भोजन दिले. कानोळी गावच्या रानातून जाताना स्वामींबरोबर श्रीपाद भट्टांसह सुमारे शंभर सेवेकरी होते. दिवसभर चालून चालून त्या सर्वांना खूप भूक लागली होती. आणखी काही अंतर थोडे चालून पार केल्यानंतर स्वामी एका शेतात बसले. खुद्द स्वामी आलेत म्हटल्यावर तेथील शेतकऱ्यांनी स्वामींना फलाहार दिला, पाणी दिले. स्वामींनी फलाहार ग्रहण केला, मात्र इतरांच्या भोजनाचे काय हा प्रश्न सर्वांनाच पडला. तेवढ्यात स्वामी समर्थ सर्वांना म्हणाले की त्या आम्रवृक्षाखाली जा. श्रीपाद भट्टांसह आलेल्या सेवेकरांना वाटले की तेथे कोणीतरी जेवण देईल. श्रीपाद भट्टांना मात्र स्वामींवर पूर्ण श्रद्धा होती, विश्वास होता. श्रीपाद भट्ट काही न बोलता त्यातील काही सेवेकरांना घेऊन आम्रवृक्षाखाली गेले. तेथे एक वृद्ध सुवासिनी प्रसन्न मुखाने उभी होती. श्रीपाद भट्टांनी चौकशी केल्यानंतर ती महिला म्हणाली की आज आमच्यापैकी बरीच मंडळी येथे भोजनास येणार होती, मात्र अजून ती आलेली नाहीत. सूर्यास्त होत आला आहे, आता कोणी येईल असं वाटत नाही, त्यामुळे तुम्ही सर्वांनी हे अन्न ग्रहण करावे. वृद्ध सुवासिनी महिलेने शिजवलेला सर्व स्वयंपाक श्रीपाद भट्टांना दिला. ते सर्व जेवण घेऊन श्रीपाद भट्ट व अन्य सेवेकरी स्वामींकडे जाण्यास निघाले. श्रीपाद भट्टांनी त्या सुवासिनी महिलेसही स्वामींकडे येण्याचा आग्रह केला, मात्र तुम्ही पुढे चला, मी मागाहून दर्शनाला येते असे म्हणून त्यांनी श्रीपाद भट्टांना पुढे पाठवून दिले.
श्रीपाद भट्टांनी सर्व सेवेकरांना जेवण वाढवून घेण्यास सांगितले. सर्व तृप्त झाले. अशा प्रकारे स्वामी समर्थ महाराजांनी सर्व भक्तांना अन्नपूर्णेकरवी भोजन घातले अशी सर्वांची श्रद्धा आहे. फार थोड्याचे भाग्य ज्यांना प्रत्यक्ष अन्नपूर्णेचे प्रत्यक्ष दर्शन घेण्याचे भाग्य लाभले. यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांचे अन्नपूर्णा स्वरूपात सर्वत्र पूजन होऊ लागले. श्री स्वामी समर्थ.